भाविकाची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला आहे. विठ्ठल मंदिरात पुजारी असल्याचं सांगून रक्कम स्वीकारली. वसईतील भाविकाकडून 11,000 रुपये घेतले. या प्रकरणी कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी या भाविकाची फसवणूक करणाऱ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे अशी माहिती दिली आहे. तर पंढरपुरामध्ये हा प्रकार घडलाय. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये भाविकाची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालाय. विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन करून देतो यासाठी पैसे घेतले होते आणि त्या प्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. वसईतील एक भाविक होते, त्यांच्याकडून एका व्यक्तीनं पंढरपुरामध्ये विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन करून देतो यासाठी पैसे मागितले होते, 11,000 रुपये घेतले होते आणि त्यानंतर त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालाय. विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील पुजारी असल्याचं सांगून या व्यक्तीनं वसईतील एका भाविकाची 11,000साठी फसवणूक केली होती. त्यानंतर राजेंद्र शेळके यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या या प्रकरणी पोलीस तपास करतायत. त्या व्यक्तीवर कारवाई होईल असं सुद्धा राजेंद्र शेळके यांनी म्हटलंय.